हितार्थ समाजकारण निस्वार्थ राजकारण खेळ सत्तेचा समाज, सत्ते समाज हिताचा बळीराजाच्या समस्या मनोरंजनाचा खजिना व्रत देशसेवेचे आपण पाहत आहात मार्मिक समाचार बातमी मागील सत्य करू म्हणजे तुम्ही म्हणता तसं सुरू करू म्हणजे मिळून याच्या अगोदर तुमचं काम करणार माणूस आहे आणि मिळून आल्यानंतर तर तुम्ही हाकांड्याचं बॉलर धरून तुम्ही काम करून घेऊ शकता त्यामुळे तुमच्या गावचं असं आहे आमच्या एकत्रित येणे आणि भाजपच्या पुढच्या मोठ्या शिताच्या ताकदीमुळे आपल्याला आपण ठेवू उमेदवार याची आज आम्ही गावभेट घेत होतो तेव्हा बरेचशा महिलांनी रस्ता बीज पाणी हे काही प्रश्न आहे बऱ्याचशा मुलींनी सांगितलं की आता आम्हाला बारामतीला जाऊन वगैरे लांब पडतं काम करायलासाठी तर आम्ही ज्या गावात आहे तिथं आसपास तुम्ही काही आमच्या व्यवसायाची के सोय केली तर म्हणजे आम्ही असं घरी घरी बसून पण पैसे कमू तर ते मला ते काम करायचं आहे तसेच वर्ग आहे तर त्या सर्वांना मला त्यांच्या हाताशी काम काम द्यायचं आहे आणि आता तुम्ही सगळे म्हणणार की प्रचारासाठी सगळे म्हणतात की आम्ही हे करू ते करू तुम्ही काय वेगळं करणार आहे तर मी हे आत्ता जे सगळं बोलले ना ते मी करून दाखणार आहे हा वेगळेपणा माझा असणार आहे तरी तुम्ही सर्वांनी मला प्रचंड मताने विजय करावे चिन्हा आपण एक दोन दिवसात सांगू तर तुम्ही मला प्रचंड मताने विजय करा तुमचं तुमचं मत माझ्यासाठी फक्त मतच नसून तर ते तुम्ही माझ्यावरती बोलेला विश्वास असेल आज तुम्ही प्रचाराचा शुभारंभ केलाय काय सांगाल कसा प्रतिसाद मिळतो अरे आम्ही त्यांच्या जिल्हा परिषद साठी आम्ही बेगुन शेट गटातून त्यांचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे प्रतिसाद पाहता आम्ही अपक्ष असून म्हणजे समजा भाजपने आम्हाला बी फॉर्म दिला आहे त्याच्यात त्याच्या वाटाघाटी चर्चा चालू आहे समजा त्यांनी दिला तर भाजपकडून असेल नाही तर आम्ही अपक्ष म्हणून आमचा अर्ज भरलेला आहे तर प्रतिसाद त्याला उत्तम आहे पहिला दिवस होता आमचा आज नारळ आम्ही वाढवला आमच्या हनुमानाच्या चरणी ग्रामदेव आहे आमच्या मदनवाडे गावाचं ते तर प्रतिसाद एकदम उत्तम आहे समाधानकारक प्रतिसाद आहे लोकांचा तुम्ही अपक्ष निवडणूक लढवण्याच्या रंगणात उतरलेला आहात अपक्ष निवडणूक लढवणारच आहात त्याच्यामुळे आज प्रचाराचा तुम्ही शुभारंभ केलाय पण जर भाजपने तुम्हाला एबी फॉर्म दिला तर तुम्ही भाजपच्या तिकिटावर लढा हो लढू शकतो काही अडचण नाही काय अडचण नाही तर एक कसा प्रतिसाद मिळतो आणि तुम्ही काय सांगाल आज प्रचाराचा सा शुभारंभ केला नमस्कार मी सोनाली स्वप्नील बंडगर भिगवन शेतकळ गडे गटातून अपक्ष म्हणून अपक्ष उमेदवार आहे आणि आम्ही आता लोकांच्या गाठी भेटी घेतो तर चांगला प्रतिसाद आहे आम्हाला सर्वांचा महिला पण त्यांचे प्रश्न सांगतायत तर त्यांना आमच्याकडून अपेक्षा आहे की आम्ही ते सोडू आणि आम्ही नक्कीच ते त्यांचे प्रश्न सोडवणार आहे महिलांसाठी रोजगार मिळवून देणे तसंच आता ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत तर त्याच्यामध्ये अजून म्हणजे गावाकडच्या लोकांना असं शहरी थोडस शिक्षणाचं अट्रॅक्शन असतं तर मग त्याच सुविधा आपण इथं जिल्हा परिषद शाळेमध्ये देऊन म्हणजे मुलांना पण अभ्यासाची गोडी निर्माण होईल असं आपण काम करणार आहे या गावामधून दोन दुसरे दुसरे, दुसरे उमेदवार आहेत त्यांचा काय फरक पडेल का तुम्हाला आम्ही आमचे प्रयत्न करणार आहे आम्ही आमच्या चांगल्या ताकदीने तुमच्याकडून गड़। पक्ष किंवा पक्षाकडून असं दोन्ही बी तुमची तयारी आहे हो दोन्हीकडून पण पक्षाने दिले तर पक्षाकडून नाही तर अपक्ष पण आमची तयारी आहे आज आपण निवडणुकीच्या जरा आरोप पडलाय आज आपल्या बरोबर भरपूर लोक आज या प्रचाराच्या निवडणुकीच्या आरोप पडण्यासाठी आले काय लोकांकडनं कसा प्रतिसाद कसा आहे म्हणजे काय त्यांच्याकडनं कसा प्रतिसाद कसा मिळतो तुम्हाला लोकांकडून चांगला प्रतिसाद आहे ते आम्हाला नक्कीच विजयी करतील म्हणजे आम्ही त्यांच्या सगळ्या ज्या काही आहेत मागण्या त्या आम्ही सगळ्या पूर्ण करणार आहोत आणि त्यांना आमच्यावरती विश्वास आहे त्याच्यामुळे तौ। तो तो ते आम्हाला नक्कीच विजयी करतील आजपासून तुमचा प्रचार पूर्णपैकी चालू झाला या प्रचारामध्ये थोडक्यात उद्याच्या भविष्यामध्ये तुम्ही पूर्ण क्षमतेने प्रचाराला सुरुवात करणार आहे मतदार म्हणून किंवा एक लोकांना काय आवाहन करताल कि बाबा कशा पद्धतीने तुम्ही एक लोकांना आवाहन करताल या प्रचाराच्या निमित्ताने मी त्यांच्यातलीच एक आहे त्यांचे जे प्रश्न आहेत ते सगळे मी स्वतः पण अनुभवलेले आहेत त्यामुळे मी त्यांचे नक्कीच प्रश्न सोडवणार आहे त्यामुळे त्यांनी आम्हाला नक्कीच विजयी करावे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील नेते असतील या भिगण गावामध्ये असे चर्चा आहे शहरामध्ये स्वप्नील दादा जर उभा निवडणुकीला सामोरं गेलं तर आम्ही असं उघड नाही पण अंतून स्वप्नीलदाच काम करणार याचा तुम्हाला कसं वाटतं फायदा होईल याचा नाही याचा नक्कीच फायदा होईल कारण की आम्ही माणसात मिसळलेले लोक आहोत सगळे जे मी असेल माझे भावंड असेल माझे मित्र असतील आजोबा असतील आम्ही सगळ्यांनी पहिल्यापासून समाजकार्य भरपूर केलेलं आहे लोकांशी आम्ही जुळलेल आमची नाळ जुळलेली त्यांच्याशी त्याच्यामुळं लोक असं पक्ष वगैरे पाहणार नाहीत माणूस पाहणार उमेदवार पाहणार आणि मतदान करणार भरपूर मामा आणि भाऊ हे एकत्र आल्याने संपूर्ण तालुक्यात संतापाची लाट आहे कार्यकर्ते म्हणतात आम्ही सतरंजच उचलायचे का आणि यांच्याच का काम करायचं त्यांच्याच मुलांचं का काम करायचं याचा देखील तुम्हाला फायदा होऊ शकतो हो होतोय आता कळताय लोकांच्या प्रतिक्रिया तुम्ही पाहताय तुमच्या समोर त्यांच्या प्रतिक्रिया आता आता समजा बोलत असलो तर कमेंट येतात बाबा पुढे रे आपल्याला सर्व सर्वसामान्य उमेदवारी दिली तर एवढा दबाव येतो का नाही बोलायची सोय नाही सांगा की वरिष्ठ पातळीवर तुम्हाला या फॉर्म काढण्यासाठी काय दबाव आला का येतो पण आता काय चालायचे एवढं हे इलेक्शन म्हणलं की चालणारच चालणार आता तुम्ही निवडणूक लढवणार हे त्रिवार शंभर टक्के शंभर टक्के निवडणुकीला सामोरे जाणार सामोरे जाणार मी विजय होऊन येणार म्हणजे आमच्या पत्नी विजय होणार बरं काय करणार आहे मतदारांना आवाहन काय करणार मतदारांना आवाहन करणार की बाबा इतके वर्ष आपण पुढाऱ्यांना म्हणजे पक्षांना मोठ्या मोठ्या माणसाला आपण मतदान करू विजय करू त्यांच्याकडून कामाची अपेक्षा ठेवली होती काय तुमची त्यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या म्हणजे करू शकतच नाहीत म्हणा ते त्यांचं त्यांना लेकरा माळांचं पडले <coughs> तर सर्वसामान्यांच्या घरातलं मुलगा उभा आहे तर समजा त्यांची मुलगी उभी आहे उभा आहे त्यांनी तर इतर दबावला बळ न पडता सर्वसामान्यांच्या मागे उभं राहाय जेणेकरून आमचा कुणीतरी परिणाम पाहून की बाबा सर्वसामान्य काहीतरी करू शकतात रिझल्ट देऊ दू शकतात निवडून येऊ शकतात तसंच तुम्ही पण उद्या त्याच्यातून काहीतरी बोध घ्याल आणि समाज सुधरून जाईल म्हणजे तंत्र कमी होत जाईल असं आवाहन करतो मी त्यांना की मदत करावं आणि विजय करून いたずからは。<laughs>